अपघातात उगार खुर्दचा एलआयसी एजंट जागीच ठार, अज्ञात वाहनाचे चाक मोटरसायकल स्वाराच्या डोक्यावरून गेले. उगार खुर्द ते ऐनापूर रस्त्यावरील विनायकवाडी येथे अज्ञात वाहनाने मोटरसायकल स्वाराला चिरडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. इरगोंडा बसवन्ना खानापुरे वय एकोणपन्नास राहणार उगार खुर्द असं मयत इसमाचं नाव आहे. मयत इरगोंडा खानापुरे हे एल I C agent म्हणून काम करत होते. हा अपघात सोमवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास घडला. इरगोंडा खानापुरे हे कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. सोमवारी रात्री अकरा वाजता काम आटपून मोटरसायकलवरून अतनीहून आपल्या उगार खुर्द गावी येत असताना उगार खुर्द ते ऐनापूर रस्त्यावरील विनायकवाडी येथे अज्ञात वाहनाने धडक दिली. यात ते हेल्मेट घातलेले असतानाही त्यांच्या डोक्यावरून वाहनाचे चाक गेल्याने हेल्मेटसह त्यांच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला होता. अपघातातील वाहन हे शक्यतो ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर असावा असा संशय व्यक्त होतोय. याबाबत कागवाड पोलीस अधिक तपास करीत आहेत. दरम्यान ऐनापूर उगार रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढल्याने चिंता व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.